उरण तालुक्यातील मोठी जुई गावात मोठ्या मानाचं ठिसूळ दगडावर वसलेलं जुन्या रूढी परंपरा जोपासणारे ईश्वरप्रेमी गाव अशी ओळख असणाऱ्या गावाची साक्ष देणारा 400हून अधिक वर्षापेक्षा जुने असलेले पिंपळाचे झाड कोसळल्याची घटना सोमवार दिनांक 1 जुलै रात्री घडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र झाडाखाली उभ्या असलेल्या काही वाहनांचे आणि दुकानांचे नुकसान झाले. हे झाड गावची एक वेगळी ओळख असल्याने बातमी कानावर पडताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत पडलेल्या झाडाची अवस्था बघून दुःख व्यक्त केले आणि याच जागेवर पुन्हा पिंपळाचं झाड लावण्याचा निर्धार व्यक्त केला. हे झाड पडल्याने गावातील ये जा करणाऱ्या वाहनांची रहदारी ठप्प झाली होती. यासोबत मोठी जुई गावातील बहुतेक ठिकाणी लाईटचे खांब देखील पडले. गावातील विद्युत पुरवठा खंडित झाला असून लाईटचे खांब त्वरित लावून वीज पुरवठा पूर्ववत करण्याची जनतेकडून मागणी करण्यात आली. त्यामुळे MSCBने या ठिकाणी त्वरित लक्ष देणे गरजेचे आहे. मध्यरात्रीच्या वेळी ह्या घटना घडल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. झाडाच्या आजूबाजूला काँक्रिटीकरणामुळे झाडाच्या मुळाची पकड सैल झाली होती आणि रात्री खूप जोराचा वारा होता, त्यामुळे हे महाकाय जुनं झाड कोसळले. मात्र कित्येक वर्ष आम्हाला मोफत ऑक्सिजन देणारा आमचा आधार गेला आहे, तसेच आमचा प्राण गमावल्याची भावना मोठी जुई गावचे रहिवासी व्यक्त करीत आहेत. ज्या ज्या नागरिकांचे या घटनेमुळे आर्थिक नुकसान झाले आहे त्या नागरिकांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी जनतेकडून करण्यात येत आहे. त्वरित पंचनामा करून या नुकसानग्रस्त नागरिकांना शासनाने आर्थिक मदत करून न्याय द्यावा अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.